ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, विठ्ठलाच्या पायाखाली असणारी वीट आपल्याला माहीतच आहे, परंतु ही वीट म्हणजे नक्की कोण हे तुम्हाला माहीत आहे का? याविषयी स्कंदपुराणात एक कथा सांगितली आहे. ती कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. ही स्कंदपुराणातील कथा अशी आहे की फार पूर्वी उदरासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता. त्याला तीन तोंडे होती. तो खूप पराक्रमी असल्याने त्याला इंद्रपद आपल्याकडे असावे अशी इच्छा निर्माण झाली. त्यामुळे इंद्रपदासाठी घोर तपश्चर्या त्याने सुरू केली. कठोर अशी त्याची असलेली ही तपश्चर्या अन्नपाणी न घेता एका पायावरती उभा राहून तो करू लागला. अशी त्याची तपश्चर्या पाहून इंद्रदेवाला याचे संकट वाटू लागले आणि त्यामुळे माझे इंद्रपदही धोक्यात येईल असेही त्याला वाटू लागले. म्हणून मग त्याने आपल्या एका सेवकाला सांगितले की राक्षसाचा वध कर. एके दिवशी तो उदरासूर नावाचा राक्षस ध्यानस्थ बसलेला असताना त्या सेवकाने त्या राक्षसाचे तीनही मस्तक धडावेगळे केले व ते तीनही जमिनीवर पडले. त्यानंतर ही तीनही शिरे गदा गदा हसू लागली. त्याचवेळी राक्षसाने शाप दिला की हे इंद्रदेवा, तू महाघातकी आहेस. मी ध्यानस्थ बसलेलो असताना तू माझा वध केला आहे आणि याचमुळे तुला घोर ब्रह्महत्येचं पातक लागले आहे. त्यामुळे हे मूर्खा, मी तुला शाप देतो, तू मृत्यू लोकात दिंडीरवनात वीट होऊन पडशील. असा शाप देऊन त्यांनी प्राण सोडला. अशी शापवाणी ऐकून इंद्राला खूप वाईट वाटले. त्यामुळे तो शोक करू लागला. मग इंद्राने यामधून मार्ग काढण्यासाठी देवाधिदेव श्री विष्णूंची प्रार्थना केली आणि त्या ठिकाणी मग श्री विष्णूंनी त्यांना सांगितलं की मी तुझा उद्धार नक्की करेन. मग त्यानंतर इंद्रदेव हे वीट बनून पंढरपूर येथील भक्त पुंडलिकाच्या आश्रमात येऊन पडले. काही काळानंतर भगवान श्रीकृष्ण पत्नीला शोधत शोधत दिंडरवनात येऊन पोहोचले. त्यानंतर ते भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी त्यांच्या आश्रमात आले. पण भगवान श्रीकृष्ण जेव्हा आले त्यावेळी भक्त पुंडलिक हा त्यांच्या आई वडिलांच्या सेवेत व्यस्त होता. भगवंत आले ते पाहून त्याने जवळच पडलेली वीट भगवंताकडे फेकली आणि सांगितले, माझी सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा. मी आता उठून तुम्हाला आसन देऊ शकत नाही. असे आपल्या भक्ताचे शब्द ऐकून भगवान श्रीकृष्ण या विटेवर उभे राहिले. आज तागायत उभेच आहे.
आपण आजही सर्व भक्त भगवान श्री परमात्म्याचे याच विटेवर उभे असलेल्या पांडुरंग या रूपात दर्शन घेत आहोत आणि पांडुरंग म्हणजे श्रीकृष्णांचा अवतार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.